नमस्कार.
नमस्कार.
तुमचा एकदा परिचय द्या बरं, ॲड्रेस सांगा, इथला काय?
मी नारायण गोविंद कासार, मुक्काम पोस्ट वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
तर नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की येणाऱ्या 30 दिवसामध्ये मी तुम्हाला अशा 10 dairy farm दाखवणार आहे ज्यांच्याकडे डेलीचं 500 लिटरपेक्षा जास्त दूध आणि एक 10 ते 15 हजारपेक्षा जास्त डेलीचं इन्कम असणार आहे. तर मी आज आलो आहे वाळकीमध्ये. तर तुमचं डेलीचं दूध किती आहे सध्या?
700 लिटर.
आणि 700 लिटर जे दूध तुम्ही डेली घेताय तर त्यासाठी मिल्किंगला गाया किती आहेत सध्या?
40.
आणि टोटल जनावर किती आहेत लहान मोठे?
90.
तर तुम्ही या दूध व्यवसायाला किती दिवस म्हणजे कधी सुरुवात केली होती तरी?
15 वर्ष होऊन गेले.
आणि सुरुवातीला किती गाया होत्या आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे या व्यवसायामध्ये नेमकं?
दुधाचं रेटवरच अवलंबून आहे ते व्यवसाय, फक्त बाकी काहीच नाही.
म्हणजे याच्यात भांडवलदाराचं काम आहे का, कोणी पण सुरू करू शकतं? काय नेमकं म्हणायचं काय तुम्हाला?
आता आम्ही काय, आम्ही तर 2 गायन चालू केलं.
हां हां. आणि आज जवळपास किती टोटल?
90 आहेत.
आज 90 गायावरती हे झालंय.
हा.
तर गाय सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत का कुठं बाहेरून घेतलात तुम्ही?
बाहेरच्या आणल्यात, मागच्या वर्षी आणल्या होत्या पंजाबवरून.
आणि महाराष्ट्रातल्या गाया किती दूध देतात आणि बाहेरून आणलेल्या गाया किती दूध देतात, याच्यात काय फरक आहे?
तसं काय नाही, आता आपण तयार करू तसे आहेत. जसं इम्पोर्टेड सिमेंट्स वापरून तयार केलेल्या गाया बी 40 लिटर दूध देतात घरच्या बी, बाहेरच्या 40 देतातच.
तर तुम्ही म्हणजे सिमनवरती काम करतात, ब्रिडिंगवरती?
हा.
आता तुमच्या फार्ममध्ये किती लिटरचे गाय आहे जास्त दुधाचे?
45 पर्यंत.
आणि याचे गोट्याचं जे रोजचं काम असतं तर त्यासाठी किती माणसं पाहतात नियोजन काय
4 माणसं. 4.
म्हणजे बाहेरचे माणसं आहेत?
हा.
ते तुम्ही दुधाचं काय करता नेमके, काही प्रोडक्ट बनवता का डेअरीला घालता?
नाही नाही, डेअरी.
डेअरीला काय रेटने?
स्वतःची डेअरीची 33 रुपये मिळतोय आता.
हां हां.
दूध व्यवसायाबद्दल काय सांगता तुम्ही? आता बऱ्याच दिवसापासून करताय, तर नवीन जे इच्छुक आहेत त्यांना काय सांगता तुम्ही?
करा पण स्टार्ट स्वतःच्या गाया 4-6 गाया घेऊनच त्याच्यावर ब्रिडिंगवर काम करणे, वाढपट करणे गायांची.
हां हां.
विकत आणून नाही एवढं पडतळ बस.
म्हणजे हा व्यवसाय परवडतो का परवडत नाही असं काय?
परवडतो, परवडायला नाही तर परवडायला काय झालं, परवडायला चांगला परवडतो.
हां हां. तुम्ही बघू शकता, हे प्रत्येक जणाचं हे म्हणजे स्वप्नच असतं 500 लिटरपेक्षा जास्त दूध करण्याचं. तर आज त्यांनी अचीव केलंय, म्हणजे त्यांनी ते कंप्लीट केलंय. तर आपण त्यांचा अनुभव त्यांच्याकडून घेतोय. तर तुम्हाला सुरुवात करायची ना, तर एक तर माझ्या मत असं आहे, भांडवल असलंच पाहिजे. कारण की एक पर पुढचं नियोजन करायचं म्हणलं तर त्याला 10-15 वर्ष लागतात. जर भांडवल असेल तर तुम्ही एक दोन वर्षामध्ये पण करू शकतात, बरोबर आहे की
हा हा.
नाही? याच्यामध्ये समस्या काय असतात?
सेक्सेल सिमेंट वापरलं म्हणजे काय होतं, ते वाढपट होती ना कारोडींची. सेक्सेल आणि इम्पोर्टेड हे सिमेंट्स वापरायचेच, तर ते गायांची वाढपट होती आणि त्या गाया दूध बी तशा काढतात.
आता या दूध व्यवसायामध्ये तुमचा चारा घरचा आहे का बाहेरून घ्यावा लागतो?
काय निम्मा अर्धा करता रास, बाकीचं सारा बाहेरूनच घ्यावं.
हां हां. म्हणजे आता सध्या बाहेरचा आहे का घरचा आहे?
दोन्ही बी घरचा तयार केलेला मुरगा असेल, बाहेरचा बी विकत घेतलेला आहे 10 लाखाचा.
विकतचा चाऱ्याने परवडतो का?
परवडतो, परवडत. रेट असल्यावर परवडत, रेट नसल्यावर नाहीच परवडत. मग असं होतं.
आता तुमच्या तरी शिल्लक किती राहतात? आता खर्च किती होतो? निम्माला निम्मा होता का कसं होतं नेमकं?
हा, 60% खर्च होतो आणि 40% राहते.
हां हां. दूध व्यवसाय कोणाचंही करणं काम नाही.
नाही, 30च्या पुढं रेट असला तरच पैसे राहते. 30च्या आत असला का पैसे कमी राहते.
आता हे पाण्याचं आणि ते टोटल आता तुमचा जो गोठा आहे तर नेमके किती क्षेत्र आहे या गोठ्यासाठी?
1.25 एकर.
1.25 एकरमध्ये फक्त farm आहे. आणि किती भांडवल कुठलं असेल तुमच्यामध्ये याला?
40 लाख नुसतं बांधकामाला.
40 लाख रुपये. शेडचं सगळं, फक्त शेडचं बांधकामासाठी 40 लाख रुपये लागले असतील.
हा हा हा.
आता तुम्ही पुढं नेमकी नियोजन काय करणार त्या dairy farmचं? आता बघा TMR असतं चारा मिक्सिंगसाठी किंवा अजून काही नियोजन असतं का? तर तुमचं काय?
नाही, TMR नाही, पण आपलं हे फीड मिल करायचं तयार डोक्यात, घरी खुराक तयार बनवायचा.
हां हां.
मग तो कसा महाग पडला तरी चालतंय, पण ते क्वालिटीचा होता.
तुम्ही जे माझ्यासारखे तरुण आहेत, जर बरेच जण या व्यवसायात येण्यास इच्छुक आहेत, आता प्रत्येकाला तर नोकरी नाही आहे, तर तुम्ही काय सांगता त्यांना वैयक्तिक तुमचं मत?
उतरणे धंद्यातच उतरणे, कुठलाही असो.
मग कुठलाही असो,
धंद्याशिवाय पर्याय नाही.
धंद्याशिवाय पर्याय नाही. आणि दुसरं एक ती मानसिकता असली पाहिजे, नाद असला पाहिजे.
हा, मग त्याचं कष्ट करण्याची कुवत बी पाहिजे ना तशी.
हा हा
रात्रीचा दिवस करावा लागतो ह्या धंद्यात बी, असं आहे.
हा, ते तर आहे.
आता रात्री 3ला उठावं लागत आहे इथं.
हम्म हम्म
3ला उठायचं आणि मग 6ला मोकळे होते, असं होतं.
हम्म हम्म.
पुन्हा असं दुपारी 3ला सुरू झालं का 6ला मोकळे होते.
आणि चाऱ्यामध्ये काय राहतं नियोजन तुमचा? चारा कसा दिला पाहिजे, कुठला चारा असला पाहिजे कंटिन्यू
वाळा चारा 2 किलो पाहिजेच.
दररोज म्हणजे एका गाईसाठी?
हा हा. आणि मग ओला चारा आपला 25 30 किलो द्यायलाच पाहिजे.
हम्म हम्म. आता बऱ्याचशा दूध व्यवसायात समस्या असतात, आता गाब जाण्याच्या वगैरे, तर तुम्हाला काय अडचण तशी?
नाही नाही, तसलं नाही का प्रकार.
आजार वगैरे असेल काही तर तुम्ही वैयक्तिक करतात?
आजार आता चालूच राहते थोडेफार थोडेफार.
हम्म हम्म.
आजाराचं काय,
नाही पण आजार असत, पण बघा आजारामध्ये पण नवीन गाय आणल्यावरती ती डिप्रेशन मध्ये जाऊन खायला द्या काही.
थोडंफार आपण विमा बी उतरायला पाहिजे.
हम्म हम्म
विमे उतरले म्हणजे काही कमी जास्त झालं तरी आपल्याला त्याचे पूर्ण पैसे मिळत आहेत, असं होतं.
हम्म हम्म हम्म
आता आम्ही या गायांच्या सगळ्यांचे 1.25-1.25 लाखाचे विमे उतरवलेले आहेत.
हम्म हम्म. जर नवीन व्यावसायिकांनी जर गाय घ्यायचीच म्हणली तर ती किती लिटर दुधापासून पुढे असली, कशी किती लिटरची गाय तरच ती गाय परवडू शकते शेतकऱ्याला.
20च्या पुढंच पाहिजे, 20च्या पुढंच पाहिजे. हा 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 हा. कारण चारा द्यावाच लागतो, खोराक द्यावाच लागतो, आणि तेवढ्या याच्यात कमी लिटर दूध निघाला का मग पडतळ बसत नाही.
हम्म हम्म.
20च्या पुढं असली का पडतळ बसते, काय अडचण नाही.
सरासरी 20च्या प्लस असलीच पाहिजे.
हा हा.
म्हणजे
पण शक्यतो सगळं याच्याकडेच जाणे, इम्पोर्टेड गाय बनवणे.
समजा एक 15 लिटरची गाय आहे तर तिला आपण पावडर शिमन दिलं तर ती कारवड किती दूध देऊ शकते?
हा, ती चांगलीच तयार होती, 20च्या पुढेच देते.
हा ना.
हा, पुढं पुढं ती 30 पर्यंत बी जाते.
हम्म हम्म.
आणि लॉंग लाईफ दूध देतात. ते जे इम्पोर्टेड गाय आहेत या लॉंग लाईफ देतात, आणि ह्या थोडं 2-3 महिने, 4-5 महिने आधी कमी दुधावर होत्यात गप्पा गप्पा.
मर्यादित काळापर्यंत. हम्म हम्म हम्म. आता तुम्ही इम्पॉर्टंट सिमनचा केल्यात का काय तयार कारवडे?
हा, सारे इम्पोर्टेडच आहेत, 20च्या पुढंच.
किती चालल्यात त्या पहिल्या वेतालाच? 20च्या प्लसच.
हा,
आता हे सिमन तुम्ही म्हणजे याच्यासाठी वळू वगैरे आहे का?
बाहेरचं आणतो आम्ही याच्याून उरुळी कांचन.
घरचं वळू नाही आहे म्हणजे सध्या.
नाही नाही, सिमनचं आणायचं.
सिमनवरतीच काम केलं तर मोठा सक्सेस होऊ शकतो म्हणजे.
हा, सक्सेस होत.
हम्म हम्म. धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून मदत केली.
नमस्कार. हा.